जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. भावांनो बघा, SSC GDचा आज फिजिकलचा जो आहे आज दुसरा दिवस आहे आपला, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी फिजिकल कसा झाला का नाही पूर्णपणे सविस्तर माहिती मी घेऊन आलेला आहे. व्हिडिओ थोडं नाईटला मी बनवत आहे, कारण आपल्याला जो माहिती आहे ते भेटायला खूप उशीर झाला. आता रात्रीचे 9:30 वाजत आहेत भाऊ, मी आत्ता व्हिडिओ बनवत आहे. आणि याचं कारण एकच आहे की अजून जे काल मुलं जे गेले होते आत फिजिकल देण्यासाठी पट्ट 4ला वगैरे 3:30-4ला, तर ते मुलं अजून 9:30 वाजलेत, अजूनसुद्धा मुलं बाहेर आलेले नाहीत, ठीक आहे. त्यांना कॉलद्वारे फक्त थोडंसं बोलणं झालं, तिथून फक्त माहिती घेऊन मी ते फोन बी आत्ता उचललेत, तिथून माहिती घेऊन मी तुम्हाला सांगत आहे. आणि मी भावांनो तुम्हाला एक गोष्ट कालचा एक व्हिडिओ सांगितला होता की त्यामध्ये बघा 400चा ट्रॅक आहे म्हणून, ते भावांनो 400चा ट्रॅक नव्हता, कारण मला बी बघा तुमच्यासारख्या मुलांकडून मला माहिती मिळते, ठीक आहे. आणि खास करून बघा काल जे आहे ते पहिला दिवस होता फिजिकलचा, पहिला दिवस असल्यामुळं त्या मुलांना बी जे त्या ठिकाणी क्वालिफाय झाले त्याला सहित कळालं नाही की पूर्णपणे ग्राउंड कसा होता काय नाही, त्या सांगण्यात मिस्टेक झाली. आणि मी पण म्हणजे एका दोघाचं ऐकलं फक्त आणि लगेच व्हिडिओ बनवून टाकलं, कारण ते त्या ठिकाणी सेंटरवर आहेत असं कळाल्यावर. आणि मग त्याच्यामुळं की बघा कालच्या व्हिडिओला मी प्लीज सॉरी म्हणतो तुमच्या सर्वांना, ठीक आहे. 357चा मीटरचा राऊंड आहे, 14 राऊंड मारायचे आहेत आपल्याला, ठीक आहे. 14 राऊंड मारायचे आहेत आपल्याला आणि 357. खूप साऱ्या मुलांचा कमेंट मी पाहिला की वॉच, घडी वगैरे काही पण असं म्हणजे ज्या ठिकाणी राऊंड 1 1 2 किती राऊंड चालू आहेत काय नाही ते कॅल्क्युलेट करण्यासाठी काही घडी वगैरे काही स्टॉपवॉच वगैरे काही पण घेऊन जाऊ देत आहेत का भावांनो? काही पण त्या ठिकाणी घेऊन जाऊ देत नाही. एकदा चेकिंग आपली त्या ठिकाणी बॅगी वगैरे ठेवायला लावते, त्या ठिकाणी आपलं फिंगरप्रिंट वगैरे सगळं देतात, चेस्ट नंबर वगैरे देत आहेत. त्या ठिकाणी एकदा चेकिंग होते की काही घड्याळ वगैरे आहे का. फक्त आपल्याला काय नेसायचं आहे फक्त ते सांगायचं, पुन्हा आपलं चेस्ट नंबर वगैरे पायाला चिप वगैरे लावत आहेत. त्यानंतर पुढं जेव्हा तुम्ही 100ची वगैरे बॅच बनेल त्या बॅचमध्ये गेल्यानंतर तेव्हा एकदा चेकिंग होते की हातात काय कोण काय घातलं आहे का, म्हणजे दोन जागी तुमची चेकिंग होत आहे. त्यासाठी तुम्ही वॉच वगैरे काहीही घेऊन जाऊ शकत नाही. स्वतः आपण 14 राऊंड जे आहे स्वतः मोजाचे आहेत 357 मीटरचे, ठीक आहे. 14 राऊंड मोजाचे आहेत. आणि खूप जणांचा हा पण प्रश्न होता की भाऊ 14 राऊंड झाले का नाही ते मला माहीत नाही, मी 15-16 राऊंड असं पळू शकतो का? भाऊ तुम्ही बिंदास किती बी राऊंड पळू शकता, फक्त जे आहे तुमचा टायमिंग जे आहे 14 राऊंड मारल्यानंतर जितका टायमिंग बसला तितकाच त्या ठिकाणी टायमिंग काउंट होणार आहे.
ठीक आहे. बाकी टाईम तुमचा काही काउंट होणार नाही जास्त वगैरे. 14ला जितका टाईम होता तितकीच त्या ठिकाणी तितक्याच टायमिंगची प्रिंट तुम्हाला निघणार आहे. आणि ज्या ठिकाणी फेल मुलं होत आहेत त्या ठिकाणी फेल होणाऱ्या मुलांना आधी पर्ची देत आहेत की जे फेल झालेत आणि जे क्वालिफाय झालेले आहेत त्यांना पुन्हा पर्ची भेटत आहे. आणि हाईट चेस्ट खूप स्लो घेत आहेत राव. अजून मुलं म्हणजे रात्री त्यांना कमीत कमी 12-1ला बाहेर सोडत आहेत. रात्री 10, 11, 12ला त्यांनी बाहेर सोडत आहेत मुलं. मग लगेच दुसरे मुलं यायला चालू करतात 2-3 वाजेपासून. मग अशी प्रोसेस चालूच आहे, म्हणजे पूर्ण 24 तास प्रोसेस जी आहे आपली चालू आहे. आणि प्रत्येक मुलगा म्हणत होता की भाऊ डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत का, मेडिकलसोबत होणार आहे का, हे सर्व मी जानकारी मी सांगेन. बघा, डॉक्युमेंट जे आहे ते फक्त फिजिकल टेस्टसाठीच डॉक्युमेंट फक्त. बघा, ॲडमिट कार्ड लागणार आहे, त्याची एक झेरॉक्स घेऊन जावा, आधार कार्डचे 2 आणि पासपोर्ट साईज फोटो घेऊन जावा, 3-4 घेऊन जावा. ठीक आहे, त्या 3 लिहिले पण 4. कास्ट सर्टिफिकेट म्हणजेच भावांनो ज्यांच्या कोणाला हाईटमध्ये छूट भेटत आहे त्यांनी कास्ट सर्टिफिकेट, जसा डी सर्टिफिकेट आहे आपल्या महाराष्ट्रासाठी, त्यांनी तर डी सर्टिफिकेट घेऊन जावा, त्याचे 2 झेरॉक्स घेऊन जावा. आणि हे तर काय रिलेशन हाईट चेस्ट बघा, आपल्याकडे कास्ट सर्टिफिकेट म्हणजे आपला उल्लेख असतंय की हा म्हणजे आपल्या ह्या ठिकाणी बघा महाराष्ट्रामध्ये फक्त मराठा कॅन्डिडेटना हाईटमध्ये छूट आहे. बघा, गेल्या भरतीमध्ये तुम्ही जर दिला असाल फिजिकल वगैरे तर त्या ठिकाणी तुम्हाला जर EWSमध्ये मराठा असा जर उल्लेख असला तरी त्या ठिकाणी फिजिकलला त्या ठिकाणी तुम्हाला सूट भेटत होती. म्हणजे ह्या कास्ट सर्टिफिकेटचा जो आहे त्या ठिकाणी तुमच्याकडे मराठा EWSमध्ये उल्लेख बी जर असेल, कास्ट तुम्ही घेऊन गेला असाल त्या ठिकाणी, तरीसुद्धा डी सर्टिफिकेट लागणार नाही. पण डी सर्टिफिकेट लागणार कधी, जेव्हा मेडिकल होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, तेव्हा तहसीलदाराकडनं डी सर्टिफिकेट लागणार आहे. आणि जे कोणी अजून बी कोणी डॉक्युमेंट वगैरे चेक केले अजून बी त्यांचं बनलेलं नाही तर सर्कल डेटवर तुम्ही विश्वास ठेवू नका, घाबरू नका. बिनधास्तपणे 1000-2000 जास्त का जाईना तहसीलदाराला जाऊन भेटून समोरासमोर कार्यालयात जाऊन तुम्ही डॉक्युमेंट आपले लगेच बनवून ठेवा आणि लगेच सर्व डॉक्युमेंट सोबत घेऊन जावा, मी तर म्हणतो. ठीक आहे, तर मग आपण आपल्या मुद्द्याच्या व्हिडिओकडे वळूया. तर बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेन की बघा हा एक मुलगा आहे, यामध्ये बी खूप काही मुलं जे आहेत ते कन्फ्यूज होते. तर बघा हा पळाला आहे बघा 14 वाजून 48 मिनिटांनी हा पळालेला आहे बघा. आणि म्हणजे 2 वाजून 48 मिनिटांनी हा पळालेला आहे दुपारच्या आणि 3 वाजून 11 मिनिटाला जी फिनिश टाईम झालेला आहे. आणि याचा टायमिंग जो आलेला आहे तो 22 मिनिट 48 सेकंद याचा टायमिंग आलेला आहे. आणि याने लॅप्स म्हणजेच राऊंड किती मारले तर 13 राऊंड मारले. म्हणजे मुलं काय करत आहेत की माझं मुलं समजा आपण सोबत आता 100चे मुलं ग्रुप केले आणि 100च्या मुलांना सोडलं आहे, तर 100चा मुलगा जर हा पूर्ण पद्धतीने सोडलेला आहे. बघा हा CRPF पुणेचा आहे, तुम्ही बघू शकता खाली CRPF Pune या ठिकाणी लिहिलेलं आहे, तुम्ही खाली बघा या ठिकाणी CRPF लिहिलेला आहे. ठीक आहे, 100चा सोडत आहेत. काही मुलांची रनिंग स्ट्रॉंग असते आणि आपण काय करतो, त्याचे तेव्हा पळत पळत चाललं आहे, त्यांना कधी आपल्याला त्या 14 राऊंडमध्ये त्यांना आपल्याला कधी दोनदा त्या ठिकाणी गोल राऊंड केलेलं असतं आहे काय माहीत नसतं आहे. ठीक आहे, मग त्याचे 14 झालेले असतात, पण आपले कधी 10 झालेले असतात किंवा 11 झालेले असतात किंवा 12 झालेले असतात. मग त्यांना थांबल्या म्हणून तुम्ही बी थांबू नका. ठीक आहे, तुम्ही तुमचे ज्या ठिकाणी पळत असताना आपले किती राऊंड होत आहेत हे काउंट करा. ठीक आहे, अजून जे आता फिजिकलची जी अपडेट होती की या ठिकाणी फिजिकल कसा गेला, तर हा भावानं पूर्णपणे मला बघा आज जे आहे टोटल कॅन्डिडेट जे प्रेझेंट होते ते 700 ते 800 आणि टोटल जे ग्रुप झालेले आहेत ते 6 ग्रुप या ठिकाणी बनलेले आहेत. ठीक आहे, कोणता ग्रुप 100पेक्षा जास्त बी आहे, कोणता कमी पण आहे. तर बघा भावानं, फर्स्ट जे ग्रुप आहे तो 100 मुलांचा केला होता, 49 मुलं या ठिकाणी पास झाले, म्हणजे 51 मुलं जे आहे या ठिकाणी फेल झालेले आहेत. याचा जो टायमिंग होता 7:30 वाजता सकाळी याने फर्स्ट ग्रुपला सोडलेला आहे. आणि जो थर्ड जो ग्रुप होता तो 114 मुलं या ठिकाणी सोडले आहेत. त्या ठिकाणी 63 मुलं जे आहेत ते पास झालेले आहेत आणि 11 वाजून 23 मिनिट यांचा टायमिंग होता थर्ड ग्रुपचा. आणि बघा भावांनो, खूप साऱ्या मुलांचा हे बी एक पॉईंट होता की आपण जर लवकर सकाळी रांगेत जितक्या लवकर लागू आपण तितक्या लवकर आपला नंबर येईल का फिजिकलसाठी. तर भाऊ तसं नाही आहे. मग मागच्या भरतीवानी सेम ज्या तुमचं जे ॲडमिट कार्डवर रोल नंबर येणार आहे त्या रोल नंबरप्रमाणे त्या ठिकाणी चेस्ट नंबर भेटत आहे आणि चेस्ट नंबरप्रमाणे जे आहे आपलं फिजिकल होत आहे. तुम्ही त्या ठिकाणी 2 वाजता बी जर जाऊन बसला आणि एक मुलगा जर कमीत कमी 5 वाजता बी जर आला, त्याचा रोल नंबर जर तुमच्या पुढं असेल तर त्याचा फिजिकल आधी होणार आहे जो 5 वाजता आला होता. आणि तुम्ही 2 वाजता बी जर रांगेत उभा राहिला तुमचा काही फायदा होणार नाही. तर हा जो आहे तो रोल नंबरप्रमाणे घेत आहेत. आणि फोर्थ ग्रुपमध्ये 115 मुलं होते, त्या ठिकाणी 34च पास झालेले आहेत. आणि दीड म्हणजे 1 वाजून 30 मिनटंला त्यांची रनिंग स्टार्ट, हा रनिंग जे आहे ते स्टार्ट झाल्याचा टायमिंग आहे. आणि भावांनो, आपल्याकडे बघा हाईट चेस्टमध्ये ह्या तिन्ही ग्रुपमध्ये तर आपल्याकडे एक पण हाईट चेस्टला फेल झालेली इन्फॉर्मेशन माझ्याकडे तर आली नाही. कारण ठीक आहे, तिन्हीमधले बी म्हणले की अजून आमच्या बॅचमधला तर कोणी हाईट चेस्टला फेल झालेला नाही आहे. तर ठीक आहे, तर हाईट चेस्टला कोणीही म्हणजे या एवढ्यापैकी तर कोणी फेल व्हायला नसेल. अजून 3 ग्रुप आहेत त्यामध्ये फेल झाले असतील, पण यामध्ये तर हाईटमध्ये चेस्टमध्ये कोणीही फेल झालेले नाहीत. आणि हाईट चेस्टबद्दल भावांनो मी एक सांगेन की त्यांनी होईल तितकं आपल्याला त्या ठिकाणी सपोर्ट करत आहेत की एक एक मुलाचे 2दा 3दा 4दा चेक करत आहेत की ह्याची हाईट बसेल म्हणून बसेल म्हणून. आता तुमची हाईटच या ठिकाणी 165 हाईट घेत आहेत सूट देऊनसुद्धा तुमची 63 आणि 162 हाईट असेल तर त्या ठिकाणी मग त्यांनी 10-10 जर मोजले भावांनो तरी तुम्ही पास होणार नाही, हे तर तुम्हाला पण माहीत आहे.
आणि ज्यांचे हाईट आणि खास करून छातीचं जर आपण सांगायचं बघितलं, छाती जे आहे ते निप्पलच्या खालून घेत होते मागच्या वर्षी, जसं नाशिकला घेतले सर्वात कठीण मागच्या वर्षी, तर या भरतीत तसं काही नाही. हाईट चेस्टला बिंदास राहा तुम्ही, ठीक आहे. तुमची हाईट जे आहे 76, 77, 78 बी असेल, 100% त्या ठिकाणी बसणार आहे हाईट, ठीक आहे. सॉरी छाती, तर छाती चेस्टचा तुम्ही टेन्शन घेऊ नका, चेस्ट 100% बसणार आहे. आणि जे आहे ते, आणि मुलांचा बी प्रश्न होता की मध्य प्रदेशचे म्हणा किंवा बाहेर राज्याचे कुठले पण त्या ठिकाणी पोरं आपल्याला दिसत आहेत का, ते फिजिकल देण्यासाठी म्हणजे का फॉर्मच इथून भरलेत का फिजिकल देण्यासाठी आलेत? तर भावांनो, त्यांचा जो सेंटर आहे तोच फिजिकल देण्यासाठी इथं टाकलेला आहे. कारण बघा, पूर्ण महाराष्ट्रासाठी आपल्याला एक सेंटर टाकलं आहे. आणि जसं आपले मुलं जे आहे गांधीनगर किंवा बिलासपूर छत्तीसगड या ठिकाणी जात आहेत, तसे ते मुलं फक्त फिजिकल देण्यासाठी येत आहेत. आणि हे जे आहेत फक्त 3 ग्रुपची आपल्याला अपडेट भेटली आहे त्या, आणि अपडेट भेटायला उशीर झाल्यामुळं व्हिडिओला थोडा उशीर झाला, ठीक आहे. आणि मग भेटू भावांनो, हा तर सेकंड डे होता आपला. तर उद्याच भेट तुम्हाला लवकरात लवकर माहिती मी देण्याचा प्रयत्न करेन, ठीक आहे. जय हिंद.